खादी ग्रामोद्योग आयोग, मोरया ट्रेडिंग कंपनी, खादी ग्रामोद्योग विकास योजना, कुंभार समाज सशक्तीकरण कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम याचे चाकाचे पूजन करण्यासाठी मॅडम आणि सर मुंबई पुण्यावरून आलेले आहेत. तरी हे कुंभार समाजाची उन्नती होण्यासाठी 2/5/26 ते 14/2026पर्यंत याचा कार्यक्रम ट्रेनिंगचा चालू राहणार आहे. तरी याच्याबद्दल आपल्या खादी ग्रामोद्योग मंडळाचे दोन्ही पदाधिकारी हजर राहिलेत. Atal 25 Newj, Akluj, Solapur, Vishnu Kumbhar. Atal 25 Newj. आणि हे ते संपलेले सगळे ट्रेनिंगचे लोक आहेत, महिला बांधव, कुंभार बांधव, हे सगळं पूर्ण ट्रेनिंगसाठी आलेले आहेत. यांनी ट्रेनिंग घेतल्यानंतर यांना चाकाचं वाटप काही दिवसानंतर होणार आहे. तर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर मग हे चाकाचं वाटप केलं जाईल, हे त्यांनी लक्षात घ्यावं. कुंभार समाज सशक्तीकरण मिशन कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम 5/2026 ते शनिवार दिनांक 14/2026पर्यंत चालू राहणार आहे.